कल्याण उद्घाटनापूर्वी होर्डिंग हलवा, अन्यथा आम्हीच तोडू, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे. कल्याणच्या खाडीकिनारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारले जात असलेले नौदल संग्रहालय अंतिम टप्प्यात आले आहे. मात्र याच परिसरात उभारण्यात आलेल्या अजस्त्र होर्डिंगमुळे संग्रहालयाचे विद्रुपीकरण होत असून घाटकोपरसारख्या दुर्घटनेची भीती व्यक्त केली जात आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी हे होर्डिंग तातडीने हटवावे, अन्यथा ते आम्हीच तोडून टाकू, असा इशारा दिला आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की कल्याण हे ऐतिहासिक ऐतिहासिक शहर आहे आणि या ऐतिहासिक शहरात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं पहिलं आरमार इथे स्थापन केलं होतं आणि त्याचंच प्रतीक म्हणून आपल्या दुर्गाडी किल्ल्याची इथे नौदलाचं संग्रहालय ह्याचं काम गेल्या 4 वर्षापासून सुरू आहे आणि ते आता अंतिम टप्प्यात आलं असताना त्याच्या आजूबाजूला जे अजस्त्र होर्डिंग उभे केले जात आहेत त्यामुळे ह्या नौदलाचं तसंच अश्वारूढ असणाऱ्या महाराजांच्या पुतळ्याचं तसंच दुर्गाडी किल्ल्याचं कुठेतरी अपमान होत आहे. आणि मला असं वाटतं की गेल्या वर्षी घाटकोपरला जी होर्डिंग पडून जी दुर्घटना घडली आणि त्याच्यामध्ये अनेकांचे जीव गेले आणि असं असताना महाराजांचं स्मारक किंवा हे नौदलाचं संग्रहालय हे झाकळून ह्या होर्डिंगमुळे झाकळून जात आहे आणि उद्या जर कुठली अशी घटना घडली होर्डिंग पडून तर नागरिकांचा त्याच्यात नाहक जीव जाऊ शकतो, त्याची जबाबदारी कोण घेणार? म्हणून आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे की हे जे होर्डिंग आहेत हे कुठलीही परवानगी न घेता उभारलेले होर्डिंग आहेत आणि त्यामुळे लवकरात लवकर हे होर्डिंग हटवावे, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने, काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीने हे होर्डिंग पाडून टाकण्याचं काम आम्ही करू.